नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात काल एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय जारी करण्यात आला. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाने काल 29 जुलै 2024 रोजी एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. शासनाच्या वरील निर्णयानुसार अधिकारी कर्मचाऱ्यांना पदोन्नतीच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. राज्य सरकारी सेवेतील अपंग अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी गट ड ते गट अ पर्यंत खालच्या स्तरावरील पदोन्नतीमध्ये 4% आरक्षण 30 जून 2016 पासून लागू करण्यात येत आहे. उक्त आरक्षणाची पूर्वलक्षी प्रभावाने अंमलबजावणी करून पुढील प्रक्रिया अवलंबण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या निर्णयात नमूद करण्यात आले आहे की अपंग कर्मचाऱ्यांना 30 जून 2016 पासून गट अ च्या खालच्या स्तरापर्यंत पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा लाभ देण्याचे निर्देश दिले आहेत. निर्णयात नमूद केलेल्या पात्रता अटींच्या पूर्ततेच्या अधीन राहून दिनांक 20 एप्रिल 2023 30 जून 2016 पासून अपंग अधिकारी कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरतील आणि त्यांना काल्पनिकरित्या पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा लाभ देण्यात यावा, असेही नमूद करण्यात आले आहे. पदोन्नतीचा वास्तविक आर्थिक लाभ प्रत्यक्ष सामील झाल्याच्या तारखेपासून लागू होईल, असेही नमूद केले. अपंग व्यक्तीच्या विभागीय परीक्षा, विभागीय स्पर्धा परीक्षांद्वारे पदोन्नतीसह इतर प्रचलित माध्यमांद्वारे पदोन्नती प्रक्रियेमध्ये काल्पनिक पदोन्नतीचा लाभ देण्यात यावा, असे सुचवण्यात आले आहे. या क्रमाने राज्य सरकारी निमशासकीय सेवा, सरकारी उपक्रम, सर्व सरकारी मंडळे, प्राधिकरणे, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, सरकारी अनुदानित संस्था आणि सर्व संस्था आणि सेवा यांना अधिकार देण्यात आले आहेत. शासनाच्या आदेशाची अंमलबजावणी होणार आहे. धन्यवाद.